अगं पिंकी, एक पेन दे ना गं.
तुम्ही कशाला येते ग शाळेत? वही दे, पेन दे, हे दे, ते दे, उगाचच टाइमपास करायला येते का? काहीच आणत नाही सा कधीच, सगळं माझंच घेऊन जातायसा.
अगं मला नाही गं, पिंट्याला पाहिजे नाही.
ए, कुठले पाहिजे ह्यातले? कुठला पाहिजे घे, दे त्याला. अगं पिंकी, इकडे ये की. अगं सकाळी काय झालं माहिती, माझा पेन पडला आणि मला कुणीच आणून दिलं नाही, मला फक्त पिंट्यानेच आणून दिला पेन. आणि काय मी बसले होते ना, तर माझ्या बाजूला पण येऊन बसला आणि हळूच माझ्या हाताला हात लावला. इंगू बापरे, 5 मिनटं तर मी एवढी घाबरून गेले ना, लय घाबरून गेले मी. मग नंतर ना मी शांत बसले आणि मग नंतर तो जाऊन लावून बसला, त्याच्या त्याच्या बेंचवर जाऊन बसला काय, आणि तिकडून बघ असा बघत होता मला, असा पण करत होता. बहुतेक मी त्याला आवडते आणि मग मला पण तो आवडतोय ना. आमच्या दोघांचं होऊन जाऊ दे गो, देवाकडे प्रार्थना करते. खरंच सांगते, मला खूप आवडते. किती हँडसम दिसतो ना गं तो.
काय ग पिंकी, अशी का गं तोंड पाडून बसल्यास? आ?
आज आला नाही पिंट्या, बघ की बेंचकडे बघ तिकडं, नाही आला. मला बी करमत नाही गं. मग मला असं वाटतं मी पण घरी निघून जावं, कोणाच्या तोंडाकडे बघायचं ना. आला आला, बघतोय का बघ की, बघ की बघतोय का.
अगं होय गं, बघतोय बघतोय, तुझ्याकडेच बघतोय. अगं बघतच बसलाय. अगं काय गं, का मारायल्यास सारखी? बोल तरी, काय झाले, बोल तरी.
अगं बघ की ती झिपरी राणी सारखी पिंट्याकडेच बघायला. बघ बघ, थांब गं, तिचा जरा सुट्टी होते जेवायची, तिच्या झिंज्याच हलवून टाकते मी. हां, काय बघते सारखी? नाही तर थांब, तिच्या बापालाच सांगते, शाळेतनं घरी जाऊ दे, एकाचं दोन करून सांगते आणि चांगल्या तिच्या झिंज्याच उपडायला होत्या आईला. सारखं का माझ्या पिंट्याकडे बघते का ती? हां, पिंट्या फक्त माझा आहे. मी तिचा जास्त विचार करायला लागली काय गं? सांग ना प्लीज. तिला राणीला ना आपण आपलं गटीत पण घ्यायचं नाही ना, आपला कुठल्याच भागात कुठल्याच कार्यक्रमामध्ये भाग घेऊन द्यायचं नाही. हां, तू माझी सख्खी मैत्रीण असतीस ना तर तू पण माझं ऐकशील. हां
अगं साक्षी, मला असं वाटायले पिंट्या माझ्याकडेच यायला लागलाय. अगं बाई, काय करू आता, मला तर लई कसतर व्हायले बाई. काय ऐक ना, मला जरा पेन देते का ताई?
करू? साक्षी ऐक ना, आज प्रार्थनेच्या वेळेस आहे का नाही, मी तुझ्या पुढे उभा राहते काय, तिकडे पिंट्या असतोय ना पलीकडच्या लाईनीला, मला तुझ्या पुढे घे ना गं प्लीज. मी तुला खायला देईन चॉकलेट शाळा सुटल्यावर. हां, thank you.